हाय, हॅलो, नमस्ते, welcome to Filmy Darpan. Biggboss Marathi season 5मध्ये काय चाललेलं आहे ते आपण पाहणार आहोत. परंतु त्याच्या आधी जर तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्हाला खरंच एंटरटेनिंग वाटत असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर काय झालेलं आहे आजच्या एपिसोडमध्ये? आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहिलेलं आहे की वर्षाताईंचं बिहेवियर आपण पाहिलं की ज्या टीमनी, टीम बीने वर्षाताईंना सपोर्ट केलं, त्यांना कॅप्टन बनवलं आणि इतक्या दिवस वर्षाताई ज्या आहेत त्या त्या टीम बी बरोबरच खेळत होत्या आणि खूप रिस्पेक्टफुल की बाबा टीम बीने त्यांना एक रिस्पेक्टफुल जे आहे स्थान ते दिलं होतं. परंतु वर्षाताई अचानक असं का वागायला लागलेलं आहेत की जो अरबाज आणि nikki यांच्याच साईडने आता वर्षाताई आपल्याला वळालेल्या दिसत आहेत. कारण वर्षाताईंनी आता थोडा गेम चेंज केलेला आहे. त्यांना असं वाटतं की बाबा यांच्याबरोबर आपण सेफ राहू शकतो. परंतु वर्षाताईंना मला असं सांगावंसं वाटतं किंवा सगळ्या प्रेक्षकांनाच असं वाटत असेल की बाबा टीम बी जी आहे ती खूप रिस्पेक्टफुल तुमचं त्यांनी मान ठेवलेला आहे, तुम्हाला नॉमिनेटसुद्धा केलेलं नाही आहे, तुम्हाला कॅप्टन्सीसाठी मदत केलेली आहे आणि तुम्ही अचानकच अशी पलटी मारलेली आहे की बाबा जी nikki तिच्याबरोबर तुमचं बिलकुलसुद्धा पटलेलं नाही आत्तापर्यंत आणि अरबाज हे दोघे जण जे तुम्हाला इतक्या दिवस त्रास देत होते, जान्हवी त्रास देत होती आणि तरीही तुम्ही आता त्यांच्यामध्ये सामील होण्याचा विचार करताय, तर ही गोष्ट जी आहे ती प्रेक्षकांना खटकणार आहे. दुसरं मला बोलायचं आहे sangram दादांबद्दल. sangram दादा जे आले, जेव्हा आले वाईल्ड कार्ड म्हणून, तेव्हा सगळ्या सदस्यांना त्यांच्याकडनं इतक्या अपेक्षा होत्या आणि रॅदर प्रेक्षकांना सुद्धा अरबाजच्या विरुद्ध कोणीतरी उभं राहणारा एक माणूस हवा होता, कारण वैभवने पूर्ण निराशा केली होती. परंतु आपण आता पाहिलेलं आहे की sangram दादांनी पूर्ण प्रेक्षकांची निराशा केलेली आहे, सदस्यांची टीम बीची निराशा केलेली आहे. जसं अंकिता म्हणाले की आपल्याला असं वाटलेलं की देवदूत कोणीतरी पाठवतील बिग बॉस वाईल्ड कार्डमधनं, तर हे काय आलेलं आहे? तर सदस्यांची आणि प्रेक्षकांची पूर्ण निराशा झालेली आहे sangram दादा, कारण तुमचा जो आहे तो अरबाजने परत वैभव केलेला आहे. जसं वैभवला त्यांनी गुंडाळून ठेवलं होतं, वैभवला त्याचं काहीच मत नव्हतं. जसं टास्कमध्ये वैभवला सांगेल अरबाज तसं वैभव वागत होता, तशीच गत तुमची अरबाजने केलेली आहे. पूर्ण म्हणजे संग्रामचा वैभव जो करण्याचं काम जे आहे ते अरबाजने केलेलं आहे. आणि sangram दादांनी सुद्धा मला असं वाटतं इतकी त्यांच्याकडे पॉवर आहे, शक्ती आहे, तर का नाही अरबाजच्या विरुद्ध उभे राहिले ते, का नाही? आणि बिग बॉसने सुद्धा त्याच उद्देशाने sangram दादांना घराच्या आतमध्ये पाठवलेलं आहे. तर मग इथे घाबरण्याचं काय कारण आहे? म्हणजे जरी त्यांना कॅप्टन व्हायचं आहे, परंतु तुम्ही कॅप्टन्सीसाठी पहिल्याच आठवड्यामध्ये का तुम्ही ट्राय करताय? तुम्हाला अजून भरपूर वेळ असणार आहे, 2-3 आठवडे तुम्ही जाऊ द्या. त्याच्यानंतर आधी तुम्ही जर अरबाजशी जर लढलात तर तुम्हाला तेवढा वेळ मिळणार आहे, प्रेक्षकांची साथ मिळणार आहे, टीम बीची साथ मिळणार आहे आणि तुम्हाला ते कॅप्टन करतील थोड्या दिवसांनी, थोड्या आठवड्यांनी. तर एवढी घाई का कॅप्टन होण्याची? आणि त्याच्यासाठी तुम्ही वैभव व्हायला तयार झाला. वैभवला किती टॅग मिळालेले आहेत sangram दादांनी पाहून आलेले आहेत.
गद्दारचा टॅग मिळालेला आहे, अरबाज 2चा मिळालेला आहे, डुप्लिकेटचा मिळालेला आहे आणि पुन्हा sangram दादा जे आहे ते वैभवच्याच वाटेवरती का चालत आहेत मला खरंच समजत नाही. कारण पूर्ण गेम बघून आलेला हा माणूस आहे, तरी पण असं का वागतोय? तिसरी गोष्ट जर nikki ची करायची तर nikki ने जे आहे तिचा जो गेम हे बघा, आता अरबाज तो जाणार आहे असं तिला कुठेतरी संशय आहे nikki ला, आणि जर अरबाज गेला तर तिच्याबरोबर उभं राहायला कोण आहे? टास्कमध्ये तिला एक बलाढ्य माणूस पाहिजे की जो त्याच्यामध्ये शक्ती असेल, डोकं नसलं तरी चालेल पण शक्ती पाहिजे, कारण डोकं ती वापरते, शक्ती वापरणारा एक माणूस तिला हवा आहे. आणि त्यामुळे ती आता गेम जो आहे ना तो ट्राय करत आहे. आधी तिने काल sangram दादांवर ट्राय केलं की मला तुमच्याकडनं पॉझिटिव्ह वाईब्स येत आहेत, मला फ्रेंडली वाईब्स येत आहेत आणि मी अरबाजसाठी तुमच्याशी का विरोध करू, असं त्यांनी sangram दादांना घोळत घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आज अभिजित बरोबर तिने संभाषण केलेलं आहे की बाबा मी तुझा ट्रस्ट तोडलेला आहे आणि ही माझी सगळ्यात मोठी चूक आहे, परंतु आता मला तो ट्रस्ट पुन्हा मिळवायचा आहे. तो लगेच मिळणार नाही, त्याच्यासाठी वेळ जाईल, परंतु आत्ता याच्यापासून मी तुला सांगून ठेवते की बाबा मला त्याचं गिल्ट आहे वगैरे, असं अभिजितला पण ती आता कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करत आहे nikki. कारण nikki ला माहिती आहे की अभिजित एक स्ट्रॉंग कंटेस्टंट आहे, sangram दादासुद्धा जर फिजिकली बघितले तर ते स्ट्रॉंग आहेत आणि त्यामुळे या दोघांशी जर तिचं कनेक्शन झालं, sangram दादांशी किंवा मग अभिजितशी, तर तिचा जो गेम आहे तो सेफ जाणार आहे, पुढे ती फायनलमध्ये पोहोचण्यासाठी तिला मदत होणार आहे. आणि त्यामुळे nikki ची जी आहे ती चाचपणी सुरू आहे, कारण या सगळ्या सदस्यांमध्ये जर बघितलं तर अभिजित स्ट्रॉंग माइंडेड आहे आणि sangram दादा जे आहेत ते शक्तीने जास्त आहेत, त्यामुळे या दोघांना ती ट्राय करत आहे. तर आजच्या पूर्ण एपिसोडमध्ये काय झालेलं आहे ते आपण पाहूयात. मेन जे मुद्दे आहेत ते मी तुम्हाला सुरुवातीला सांगितले, परंतु नंतर आपण पाहिलं सुरुवातीला जे आहे तो कालचा जो गेम आहे प्राणी ओळखण्याचा तो स्टार्ट झालेला आहे आणि नंतरची जी जोडी आहे ती nikki आणि अभिजितची आहे. तर अभिजितला जे आलेले होते जे प्राणी ते पहिलं त्याने शहामृग जे आहे ते ओळखलं पटकन, परंतु नंतरचा जो झेब्रा जे आहे तर झेब्रा क्रॉसिंग जे nikki खूप वेळा सांगत होती झेब्रा क्रॉसिंग, तर अभिजितला काही केलं ते काही कळेना, हत्ती किंवा काय काय तो नावं घेत होता, परंतु झेब्रा क्रॉसिंग म्हणलं की झेब्रा लगेच आठवायला पाहिजे, परंतु अभिजितचं काय इथे डोक्याला मध्ये काय झालं होतं काही कळालं नाही, पण त्याने बराच वेळ घेतला. नंतर जे आहे ते सालिंदर ते त्याने लगेच ओळखलं, कारण त्यांनी आधी जे आहे ते प्रॅक्टिस केली होती, त्यामुळं त्याला लगेच ओळखता आलं आणि त्यांनी जे आहे ती 30,000 जी करन्सी आहे ती मिळवलेली आहे. आणि आपण या सीझनमध्ये पाहतोय की बिग बॉस जे आहेत ना खूप जास्त बोलतायत, खूप फ्रेंडली बोलतायत, म्हणजे अगदी अभिजित आणि nikki जुने मित्र, गाजलेली जोडी वगैरे वगैरे जे बोलतायत बिग बॉस, म्हणजे आधीच्या आपण सगळ्या एपिसोड्समध्ये जर सीझन्समध्ये जर पाहिलं असेल तर बिग बॉस इतकं बोलत नव्हते, परंतु बिग बॉसने सुद्धा गेम चेंज केलेला आहे, कारण बिग बॉसला सुद्धा असं झालेलं आहे. मागचा सीझन आपण बघितला सीझन 4, त्याच्यामध्ये त्या सदस्यांनी जास्त गेम दाखवलेला नव्हता आणि त्यामुळे हा या सीझनमध्ये सदस्यांनी गेम दाखवावा म्हणून ते पुश करतायत मला असं वाटतं बिग बॉस. म्हणजे जो व्हॉईस आहे बिग बॉसचा तो कंटिन्युअसली म्हणजे काही ना काही कुणाला तरी बोलत असतो, चेष्टा मस्करी करत असतो, कुणाला काहीतरी प्रेमाने काहीतरी बोलत असतो. तर हे जे त्यांना पुश करण्याचं काम आहे ना, तर आता बिग बॉस स्वतःच गेममध्ये उतरलेले आहेत असं मला वाटतं. नंतरची जोडी होती अंकिता आणि सूरज. तर सूरज हा खरंच खूप साधाभोळा मुलगा आहे आणि जो गेंडा जो आहे तो तो ओळखतो पटकन, परंतु पान गेंडा म्हणजे तो स्वतः म्हणतो की पाण्यात वगैरे अंकिता जेव्हा दाखवते पाण्याची जी ॲक्शन करते, पाण्यामध्ये राहणारा वगैरे त्याला काय म्हणतात मला माहीत नाही असं म्हणतो, परंतु मग पाण्यातला गेंडा असं तो म्हणू शकत होता. पुन्हा सांबारच्या वेळेस पण सांबार त्याला माहितीच नाही, कारण आपण गावाला पाहिलं तर सांबार वगैरे म्हणत नाहीत. गावाला ते हरिण जास्त त्याला काळवीट वगैरे जे म्हणतात त्याला सांबार वगैरे आपण कोण म्हणत नाही आपल्या या साईडला. तर असं सूरजचं झालेलं आहे, त्याला सांबार शब्द माहितीच नाही. त्याच्यामुळं काय झालं, अंकिताची पण जी गोची झालेली आहे, कारण तिला स भ र हे सगळं सांगणं खरं तर गरजेचं होतं. तिने आधीच विचार करायला पाहिजे होता की याला हे अक्षरं कशी सांगायचे, कारण जर प्राणी त्यांनी ओळखलाय परंतु अक्षरं त्याला येतच नाहीत. तर असं हे सूरजने थोडीशी इथं गफलत केलेली आहे आणि बिग बॉस म्हणतात की तुम्हाला इडलीची प्लेट पाठवू का दमले असतील तर, कारण सूरज आणि अंकिताने जे आहे तर झिरो करन्सी इथे कमावलेली आहे. त्यांना नाही ते सूरजला सांबार ही गोष्ट माहितीच नाही, त्याच्यामुळे इथे त्यांचे पूर्ण पॉईंट कट झालेले आहेत. तर आजच्या या एपिसोडमध्ये आपण पाहिलं की गॅससाठी किती यांचं हे झालेलं आहे की भोपो वाजल्यानंतर फळ्यावर गॅस चालू आहे असं लिहून नंतर गॅस वापरायचा आहे आणि 8 तासांचाच गॅस यांना मिळालेला आहे पूर्ण आठवड्यासाठी. त्यामुळे प्रत्येक दिवशी मला वाटतं एकच तास यांना मिळणार आहे आणि एकच तासामध्ये पूर्ण स्वयंपाक उरकणं किती मुश्किल आहे. म्हणजे एका गृहिणीची जी तारांबळ किती उडत असेल, कारण आपण पाहतो गॅस खरंच खूप महाग आहे. आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा गॅसला खूप महत्त्व आहे. गॅस जर गेला तर आपलं पूर्ण जेवण तिथं अडकतं, जेवण आपण बनवू शकत नाही. आणि एक गृहिणी जी किती किती काटकसर करून हा गॅस वापरत असते, कारण महिन्याचं बजेट असतं गॅसचं. तर हे गॅस बनवताना ते गॅस कमी वापरून स्वयंपाक बनवताना त्यांची जी तारांबळ उडालेली आहे ते आपण पाहिलेलं आहे. आणि इथं अंकितासुद्धा बोलताना आपल्याला दिसते की बाबा यांना काय जात आहे सेकंद आणि मिनिटं मोजायला, ज्याला करावं लागतं त्याला समजतं, असं अंकिता आणि जान्हवी बोलताना आपल्याला इथं दिसतायत. arabazला जान्हवीबद्दल अजूनही सॉफ्ट कॉर्नर आहे, परंतु nikki चं जे म्हणतात ना त्याच्या बोलण्यामध्ये तो येतो nikki च्या बोलण्यामध्ये, आणि जान्हवीला तो वेळोवेळी मदत करू का असं तो म्हणतोय स्वयंपाकघरामध्ये, परंतु जान्हवी काही त्याची मदत घ्यायला तयार नाहीये. आणि nikki आणि arabaz इकडे डिस्कस करतात की बाबा जान्हवीबद्दल, की जान्हवी म्हणते की तूच तिला स्वयंपाकात ते जे तिचा पायाला लागलेलं आहे त्यामुळे मदत करण्याचा प्रयत्न करतोय, परंतु तिला तुला क्रेडिट द्यायचं नाहीये, की जर स्वयंपाकात तू ते क्रेडिट घेशील म्हणून ती तुला काहीच करू देत नाहीये. आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहिलं बऱ्याच जणांना झोपताना arabaz झोपलेला आहे, परत सूरजसुद्धा झोपलेला आहे, पॅडीदादांचा सुद्धा डोळा लागलेला आहे. तर कोंबडा जो आहे तो सारखा म्हणजे ओरडत आहे आणि nikki बिग बॉसला म्हणते की पनिशमेंट द्या. म्हणजे nikki ला घरच्यांबद्दल किती आहे, ॲज अ फॅमिली ती कन्सिडर करत नाही आहे, तिला फक्त गेम आहे. आणि बिग बॉस स्वतः सांगतात की प्रत्येक गोष्टीसाठी शिक्षा जर दिली तर माझी शिक्षा संपून जाईल सगळ्या, आणि ही फॅमिली आहे, घर आहे. आणि आपण पाहिलं संग्रामदादा वर्षाताई यांचं जे बोलणं चाललेलं आहे की संग्रामदादांना असं वाटतं की बाबा मी स्ट्रॉंग कंटेस्टंट आहे तर टीम बीने मला धरून ठेवलं पाहिजे, ना की मी त्यांना. म्हणजे संग्रामदादांना असं वाटतं की मलाच यांनी विचारायला हवं, परंतु संग्रामदादा तुम्ही वाईल्ड कार्ड म्हणून आलेला आहात, तुम्ही त्यांच्याशी मिक्स होण्याचा प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि ते arabaz nikki जे आहे वर्षाताई संग्रामचं जे आहे ते माइंड जे आहे ना चेंज करण्याचा प्रयत्न करतायत की sangram arabaz म्हणतो की बाबा ते सांगेल तसंच करायचं असं काही नाही, आपण इंडिव्हिज्युअल दिसायला पाहिजे असंच arabaz म्हणतोय. आणि तुम्हाला बहुमताने कोणी कॅप्टन बनवून देणार नाही असं nikki त्यांना सांगते. <clears throat> वर्षाताईंनी इथे एक पॉईंट काढलेला आहे की माझ्या कॅप्टन्सीमध्ये मला कोणी मदत केली नाही, परंतु सूरजला मात्र मदत केली कारण तो गावावरून आला. परंतु वर्षाताई सूरज हा जो आहे तो इतका साधा माणूस आहे, त्याला त्याच्यामुळे मदत केलेली आहे. वर्षाताईंचं पाहिलं बॅकग्राऊंड आणि सूरजचं बॅकग्राऊंड तर त्याच्यामध्ये खूप जमीन आसमानाचा फरक आहे. त्यामुळे तुम्ही इथं त्याच्या लेवलशी तुम्ही कसंच काय कंपेअर करू शकत नाही. तुमची पोझिशन वेगळी आहे, त्याची वेगळी आहे, त्याची समज आणि तुमची समज याच्यामध्ये फरक आहे, त्याच्यामुळे त्याला सगळ्यांनी मदत केलेली आहे. वर्षाताईंना मदतीची गरजच नव्हती, कारण वर्षाताई स्वतःच इतक्या स्ट्रॉंग होत्या, इतक्या बोलणाऱ्या होत्या की त्यांना खरंच मदतीची गरजच नव्हती. आणि nikki इथे म्हणते की परंतु तुम्हाला तुमच्या कॅप्टन्सीमध्ये तुम्हाला ऐकावं लागलं नाही की बाबा तुमची कॅप्टन्सी खराब झाली, तसं सूरजला ऐकायला लागलं असं nikki बोलून दाखवते. आणि सूरजची कॅप्टन्सी का खराब झाली, या लोकांनीच केली ना खराब, यांनीच मुद्दामून काही काही गोष्टी केल्या, त्यामुळे सूरजची कॅप्टन्सी खराब झाली. आणि वर्षाताई तुम्ही विसरलात का, nikki ने तुमच्या कॅप्टन्सीमध्ये तिनेच कितीतरी खोडा घातलेला आहे, तिच्यामुळेच तुम्हाला त्रास झालेला आहे, हे तुम्ही विसरलात आणि तिच्याशीच पुन्हा काय डिस्कस करताय. आता sangram दादा जे आहे ते वाईल्ड कार्ड आलेले आहेत आणि त्यांना थोडंसं जे आहे की कंप्लेंट आहे त्यांची की बाबा मला कोणी कन्सिडर करत नाही, मला फक्त वाईल्ड कार्ड म्हणून घेत आहेत. आणि अभिजित जो म्हणाला की म्हणजे त्यांचं जे हत्तीचं जे झालेलं होतं की झेब्रा झेब्रा हत्ती, जेव्हा अभिजित म्हणला की हत्ती, तेव्हा sangram दादा त्याला म्हणले की हत्ती कधी पांढरा असतो का? तर अभिजित त्यांना म्हटला की बाबा तुमचं पण चुकलं, शहाणपणा दाखवू नका. तर हे जे आहे ते सगळं चेष्टा मस्करीमध्ये चाललं होतं आणि संग्रामदादांनी हे सिरियसली घेतलेलं आहे. आणि अभिजित म्हणतो सगळ्यांनाच आपण बोलत होतो आणि डीपी दादा पण सांगतात की बाबा गॅस तुमच्यामुळे आला नाही वगैरे असं आपण कोणालाच बोललो नाही की बाबा याच्यामुळे कमी आला, याचा गेम चांगला झाला नाही, असं आपण कोणालाच बोलले नाही. आणि sangram जो आहे तो म्हणतोय की बाबा मी जेव्हा तुमच्यामध्ये यायला म्हणजे त्याचं म्हणणं आहे की मला कोणी बोलवत नाही, बसायला किंवा बोलायला. तर सगळेजण म्हणतात की बाबा आम्ही कोणालाच बोलवत नाही, सगळेजण आपापले येतात. आणि sangram म्हणतात की माझा त्याच्याबद्दल चांगला अनुभव नाही, मी जर आलो तर विषय चेंज केला जातो वगैरे. तर sangram दादा प्रत्येक ग्रुपमध्ये कधीही बिग बॉसमध्येच नाही, बाहेरच्या जगामध्ये सुद्धा जेव्हा आपण नवीन एखाद्या ठिकाणी जातो तर आपल्याला स्वतःलाच नवीन माणसालाच थोडंसं ॲडजस्ट करून तिथे मिक्स होण्याचा प्रयत्न करावा लागतो, कारण कोणीही नवीन माणसाला मिक्स करून घेत नाही. तर हळूहळू या गोष्टी होत असतात. आणि मला असं वाटतं ना, बिग बॉसचं घर म्हणजे ना भूलभुलैया आहे, की इथं येणारा माणूस आपण कशासाठी आलो ना तेच विसरून जातो. जसं sangram दादा विसरलेत की ते अरबाजला लढायला आलेत आणि आता अरबाजशीच हात मिळवणी करतायत. म्हणजे नंतरचा जो टास्क होता की कोकिळेचा आवाज येणार, मग अंडी पाठवणार, मग ते कॅप्टन्सी जे आहे कॅप्टन्सीमधनं बाद करण्यासाठी ती अंडी प्रत्येका नावाचं जे घरटं आहे त्याच्यावरती ठेवायचं आहे. त्या घरट्यामध्ये याच्यामध्ये टीम ए टीम बी पडलेलं आहे. टीम एमध्ये आहे arabaz, nikki, सूरज, डीपी दादा आणि varsha ताई, आणि बाकीचा दुसरा जो ग्रुप आहे अभिजित, sangram दादा, पॅडी, जान्हवी वगैरे हे आहेत, अंकिता. तर असे हे दोन ग्रुप आहेत आणि कोकिळेचा आवाज आल्यानंतर अंडी पाठवणार आणि नंतर ती अंडी त्या घरट्यामध्ये ठेवायची आहेत ज्यांना आपल्याला कॅप्टन्सीमधनं बाद करायचं आहे. तर इथे विषय जो आहे, पहिला ग्रुप जो आहे तो sangram दादा आणि जान्हवी दोघं जण जातात. इकडच्या ग्रुपमध्ये arabaz आणि nikki जातात. परंतु आपण पाहिलं की sangram दादांनी अरबाजशी हात मिळवणी केलेली आहे. तिथे त्यांनी डील केलेली आहे की बाबा तुम्ही माझ्या घरट्यामध्ये अंड ठेवू नका आणि मी तुम्हाला तुमचं ठेवणार नाही. तर इथे त्यांनी गेम खेळलेलाच नाहीये. जसं वैभवने केलं होतं तसंच सेम sangram दादांनी केलेलं आहे. आता भाऊच्या धक्क्यावरती sangram दादांना जे ऐकून घ्यावं लागेल त्याच्यासाठी त्यांनी तयारी ठेवायला हवी, कारण जसं वैभवला बोललं गेलं तसंच sangram दादांना सुद्धा बोललं जाणार आहे. कारण arabaz जो आहे त्याची ती क्वालिटी म्हणावी लागेल की तो खूप मॅन्युप्युलेट करतो, माणसाचं डोकं जे आहे ते बधीर करतो आणि बरोबर स्वतःला जे हवं ते करून घेतो. आणि तेच त्यांनी sangram दादांबरोबर पण केलेलं आहे, जान्हवीबरोबर पण केलेलं आहे. आणि आपण पाहिलं या दोघांनी फक्त खेळ खेळण्याची ॲक्टिंग केलेली आहे, कुठेही त्यांनी गेम खेळलेला नाही. ठीक आहे, तुम्हाला खेळायचं नाही, तुमची कॅप्टन्सी तुम्हाला वाचवायची आहे, परंतु तिकडच्या ग्रुपमधल्या कॅप्टन लोकांना तुम्ही करू शकत होता ना कॅप्टन्सीमधनं बाद, ते पण तुम्ही केलेलं नाहीये. म्हणजे तुम्ही काहीच गेम खेळलेला नाहीये. तर हे जे आहे भाऊच्या धक्क्यावरती खूप गोष्ट जी आहे ही sangram दादांना आणि जान्हवी दोघांनाही ऐकून घ्यावी लागणार आहे. इथे वरतून आपण पाहिलं अंकिता सुद्धा ओरडत होती, त्यांच्या पण गोष्टी लक्षात आल्या की इथे काहीतरी गडबड आहे. आणि अंकिता बोलते की तुम्ही पहिल्यांदा जी चूक केली तीच दुसऱ्या राऊंडला पण केली, की अरबाजने त्यांना धरून ठेवलं, जान्हवीला पण धरून ठेवलं. म्हणजे sangram दादांची ताकद आणि अरबाजची ताकद, म्हणजे sangram दादांनी ताकद लावलीच नाही हे स्पष्ट दिसतंय तिथे. तर ही गोष्ट sangram दादांच्या लक्षात यायला पाहिजे की बाबा प्रेक्षकांना सुद्धा कळू शकते ही गोष्ट की बाबा तुम्ही ताकद लावत नाहीये. एक पॉझिटिव्ह गेम दिसायला हवा होता, एक कॉम्पिटिशन दिसायला पाहिजे होती, परंतु ती नाही दिसत आहे. sangram दादांनी हार मानलेली आहे arabaz समोर, असं एक चित्र आता इथं दिसतंय.
आणि बघूयात आता sangram दादांना या गोष्टी कुठपर्यंत समजतायत, त्यांच्यामध्ये काही सुधारणा होते का, त्याच्यासाठी उद्याचा एपिसोड बघणं गरजेचं आहे आणि एंटरटेनमेंटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणं पण गरजेचं आहे. तर आज इतकंच. नमस्कार, धन्यवाद.